अहो, काल माझं आणि पप्पांचं फोनवरती बोलणं झालं आणि पप्पा बोलले तुम्हाला की मी जावायला बिझनेससाठी पैसे देईन म्हणून, तर ते तुम्हाला 5 लाख रुपये देणार आहे. तुम्हाला आला होता का त्यांचा फोन?
आज पैसे घेऊन येणार आहेत. थांब, मी आईला भेटून येतो.
अहो, आता आईला भेटण्यामध्ये कुठं वेळ घालवताय? जावा, तुमचं नवीन काम आहे, तुम्हाला टायमात जाणं गरजेचं. मी सांगेन आईला नंतर.
ठीक आहे.
पूजा, ए पूजा, काय झालं ओरडायला? रवी गेला का ग कामाला? मग आता कामाला नाही जाणार तर कुठं जाणार? तुम्हाला काय वाटतं, नेहमी त्यांनी घरात बसावं आई आई करत? अगं मला तसं म्हणायचं नव्हतं, पण गेले 2-4 दिवस झालं त्याची आणि माझी गाठभेटच पडली नाही ग. मग काय झालं? काय एवढं महत्वाचं काम होतं? आता त्यांनी कामधंदा काय बघावा की नको? आणि तुम्ही आता एक ध्यानातच ठेवा की ते फक्त आता तुमचा मुलगा नाही राहिला, माझा नवरा पण झालाय आणि त्यांना पण एक संसार आहे, प्रपंच आहे. आणि आता ह्या घराची मालकीण मी आहे, कारण माझ्या पप्पांनी 5 लाख रुपये दिलेत तुमच्या पोराला बिझनेस करण्यासाठी. त्यामुळं आता हे सगळं घर माझं आहे आणि मी जे म्हणाल तेच ह्या घरामध्ये होईल. आणि आता नुसती बसायची कामं करू नका, थोडंफार मला मदत पण करत जावा. जावा, पूर्ण घर झाडून घे जावा. अगं पूजा, तुला तर माहिती आहे माझ्या गुडघ्यामुळं मला जास्ती वेळ उभं राहता येत नाही ग. मी कसं झाडू मारू शकते? जेवताना कसं विसरून जाता माझं वय झालंय म्हणून. जेवण मात्र 2 टायमाचं पोटभर लागतं. आता जेवढं सांगितलंय तेवढं करा, सगळं घर स्वच्छ झाडून घ्या, नाहीतर मी हे घर सोडून निघून जाईल आणि मुलाचा संसार तोडण्याचं पाप तुमच्या डोक्यावर येईल बघा. नको बाई, तू माझ्या लेकराला सोडून जाऊ नको ग. तू म्हणशील ते मी काम करते. निघा आता. अरे देवा, किती वेळ झालं झाडू मारताय तुम्ही? एवढा वेळ लागतो का झाडू मारायला? अगं पण पूजा, माझं काय वय आहे का ग लवकर लवकर काम करायचं? जसं होतंय तसं मी करते ना ग. भांडे पण घासायचे राहिलेत, जरा लवकर लवकर हात चालवा. घासते भांडे मग.
आणि एक लक्षात ठेवा, जर तुमच्या मुलाला जर तुम्ही सांगितलं ना की मी तुम्हाला घरातली कामं करायला लावली होती म्हणून, तर मी हे घर सोडून निघून जाईन बरं का. बरं, मी रवीला कळू देणार नाही.
कसा गेला आजचा दिवस?
आलात तुम्ही? कशाच चांगला दिवस जातो. एवढे मी कामं करते दिवसभर, राब राब राबते या घरामध्ये, तरी पण आई मला दोन गोष्टी मला प्रेमाच्या बोलत नाही. सतत टोमणं मारत राहतात, सतत आरडाओरडा करत राहतात.
ठीक आहे, मी आईला बोलतो.
पण त्याची काहीच गरज नाही, तुम्ही काय बोलू नका बाई त्यांना. तर त्या म्हणतील माझ्यात आणि माझ्या लेखामध्ये भांडण लावून दिली.
ते असं बोलणार नाही. आई.
अरे रवी, आलाच बाळा. किती दिवस झालं तुझी माझी गाठ भेटच नाही बघ.
आई, ते पूजाला त्रास कशाला देतेस? ते बिचारे दिवसभर एवढं काम करते आणि तू म्हणतेस काम करत नाही.
तुला वाटतंय मी असं म्हणेन म्हणून? मी अशी आहे का रे? काय तुम्हाला वाटतं मी खोटं बोलते?
बघ, तिला उगाच रडवलीस. आहे, तुझं वागणं थोडं बदल, नाहीतर मग तुला वृद्धाश्रममध्ये टाकावं लागेल.
देवा, मी कधी काही पाप केलंय का जे मला त्याची फळं या म्हातारपणामध्ये भेटतात? मी तर कधीच कुणाचं मन दुखवलं नाही, मग मला अशी का शिक्षा भेटली? आज माझाच पोटचा पोरगा मला वृद्धाश्रमात टाकायच्या गोष्टी करतोय. याच्यापेक्षा काय भयानक असू शकतं का? ज्या मुलाला मी 9 महिने पोटात ठेवलं, त्याला जन्म देताना एवढ्या कळा सोचल्या, त्याला लहानाचं मोठं केलं, तळ हातातल्या फोडासारखं त्याला जपलं, आणि आज त्याच पोराला माझी काही किंमत नाही राहिली. मी आज माझ्या मुलासाठी ओझं झाले. हे असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं परवडलं.
आई.
नेहा, बस. कशी आहेस बाळा?
बरे आहे.
अरे ताई, तुम्ही कसं काय येणं केलं?
अगं असंच आले तुम्हाला भेटायला. बरं आहे, तू कशी आहे?
मी बरी आहे.
त्या बाई, मी थोडं जरासं पाणी घेऊन ये.
बरं, मी पाणी घेऊन येते.
आई, खरं सांग, तुला काय प्रॉब्लेम आहे का?
तुला काय सांगू रे तुझ्या.
बरं असं आहे का? तू काळजी करू नको, मी सगळं ठीक करते.
ताई, पाणी.
आई, तू किती नशीबवान आहे ग, तुला पूजासारखी चांगली सून भेटली. नाहीतर आई, आजकालच्या सुना किती त्रास देतात सासू सासऱ्यांना. आमची शेजारची बाई आहे ना, तिने तिच्या सासूला एकदम मोलकरणीसारखंच बनवून ठेवलं. तिला हे पण कळत नाही आपल्या कर्माची फळं आपल्याला इथेच भोगायचे असतात. जसं तिने तिच्या सासूला मोलकरीण बनवून ठेवले ना, नंतर तिची सून पण तिला मोलकरीण बनवून ठेवते. जशी करणी तशीच भरणी असते. आई, तू किती नशीबवान आहे ग, तुला पूजासारखी चांगली सून भेटली. नाहीतर आई, आजकालच्या सुना किती त्रास देतात सासू सासऱ्यांना. आमची शेजारची बाई आहे ना, तिने तिच्या सासूला एकदम मोलकरणीसारखंच बनवून ठेवले. तिला हे पण कळत नाही आपल्या कर्माची फळं आपल्याला इथेच भोगायची असतात.
हो, मी काय म्हणते, तुम्ही एकदा जाऊन तुमच्या आईशी बोलून या. आपण काल असं बोलायला नव्हतं पाहिजे आईला, आपण खूप चुकलो.
मला पण आईची माफी मागायची आहे.
आई, मी तुमच्याशी खूप वाईट वागले. तुमच्या पोराचे कानं भरले मी तुमच्या विरुद्ध. मला माफ करा आई. अगं नाही नाही, असं म्हणू नको बाळा. अगं माझं काय म्हातारीचं, 4 दिवसाची मी. माझी एवढीच इच्छा आहे, तुम्ही दोघं नेहमी सुखात राहावे, बाकी मला काहीच नको. नवऱ्याची आई काय आणि स्वतःची आई काय, शेवटी एकच असते. आणि मी एका आईचं मन दुखवून खूप मोठं पाप केलं आहे. कधीही घरातील वडीलधाऱ्या माणसांना असं छळू नये, नाहीतर आपल्या कर्माची फळं आपल्याला पण म्हातारपणी भोगायलाच लागतात. कारण जशी करणी तशीच भरणी असते.